Namaste, welcome to Deepa'S kitchen. Deepa'S किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी माझ्या सर्व व्ह्यूवर्सला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही रेसिपी आहे गुढीपाडव्याची घाटी. कशी बनवायची ते आपण बघूया. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. किती सुंदर झाली आहे तुम्ही बघू शकता. तर ही अशी घाटी आपण बनवणार आहोत. ह्याच्यासाठी काय काय साहित्य वापरले चला झटपट बघूया आपण. तर एक भांडं मी गॅसवरती घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 कप साखर घेऊया. 1 कप साखर, त्याच्याबरोबरच पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आणि साखरेचा एकसारखं हलवत हलवत आपण पाक बनवणार आहोत. पाक पण असा घट्टसर पाक बनवायचा आहे. कशी कन्सिस्टन्सी असणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. असा एकसारखा पाक आता घट्ट होत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालूया. तूप घातल्यावरती एकसारखं परत हलवून घ्यायचा आहे. एकसारखा हलवून घ्यायचा पूर्ण पाक. त्याच्यामध्ये आपण कलर घालूया. कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाचा घालू शकता, तुम्हाला जो आवडेल तो. पुन्हा आपण एकसारखा पाक करून घेऊया. आता पाकाला खूप असा फेस आलेला आहे, त्याचा कलर असा थोडा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. घट्टपणा त्याला यायला लागलेला आहे. पूर्ण पाकाची आपण अशी गोळी बनवायची आहे. गोळी पाक असतो त्या पद्धतीने आपण हा पाक करायचा आहे. तर असा घट्टसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता गोळी पडती आहे आता पाकाची. तर पूर्ण कलर बदललेला आहे पाकाचा, असं घट्टसर झालेला आहे. हा पाक आपला तयार झाला समजायचा. तर हा असा घट्टसर पाक, साखरेसारखा पाक तयार झाला. मी हे असे छोटे प्लेट्स घेतलेले आहेत, त्याला तूप लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असा दोरा घातलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता जे तयार मिश्रण आहे हे चमच्यानी व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. तर हे असं सगळं आपण घालून घेऊया. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, कशी आहे रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून आणि मला कमेंट्स करून कळवा. आणि जे कोणी माझ्या चॅनेलवरती नवीन असतील, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचा तुम्ही नक्की आनंद घेऊ शकाल. तर हे अशा पद्धतीने आपण सगळं घालून घेणार आहे.
चमच्यानी घातल्यामुळे व्यवस्थित मापात तेवढे पाहिजे तेवढेच आपल्याला गोल घाटी तयार होते, मेजरमेंट कमी जास्त होत नाही. तर हे अशा पद्धतीने आपण सगळ्या ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मस्त खूप व्यवस्थित घालून झालेलं आहे. तर हे आपण आता 15-20 मिनटं थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. पूर्ण थंड करून घ्यायचं. आता हे 15 मिनिटांनंतरचे घाटीची स्टेज आहे. तर ही आपण अबदार अशी उचलून घ्यायची हळूवारपणाने. किती इझिली निघाली तुम्ही बघू शकता. अशा सगळ्या घाट्या मी काढून घेणार आहे. तूप लावलेलं असतं त्यामुळे तुपामुळे व्यवस्थित निघते, काहीही त्रास होत नाही निघण्यासाठी. तर ह्या गुढीपाडव्याला ही घाटी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सोपी पद्धत आहे आणि हे मी छोट्या प्लेट्स वापरलेल्या आहेत. आजकाल मार्केट्समध्ये ह्याचे मोल्ड्ससुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही मोल्ड्स घेऊन मोल्ड्समध्ये सुद्धा बनवू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. तर मी ही घरच्या घरी आपली प्लेटमध्ये कसं बनवता येईल ही सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. मोल्ड सगळ्यांच्याकडेच अवेलेबल असतात असं नाही. तर हे सगळ्या प्लेटमधले मी काढून मोकळे केलेले आहेत घाटी. तर आपण एकसारखं मी तुम्हाला उचलून दाखवते किती इझिली उचललं जात आहे. कुठेही क्रॅक गेलेला नाही आहे, कुठेही तुटलेलीही नाही आहे. मस्त खूप छान झालेली आहे. आणि ही आपण घरी बनवलेली असते, हे त्याचा आनंद वेगळा आणि त्याची चव ही खूप वेगळी लागणार आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ह्या गुढीपाडव्याला ट्राय करायला विसरू नका. पुन्हा एकदा माझ्या व्ह्युअर्सला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. परत भेटूया एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मला सबस्क्राईब करायला कुणी विसरू नका. Bye bye.